नमस्कार मित्रांनो, मी Bhimrao Kadale patil. आज आपण चर्चा करणार आहोत वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या बाबतीत. तसंच नुसतं पूजा खेडकरच नाही तरी महाराष्ट्रामध्ये असंख्य जे IAS IPS म्हणजे UPSC ची परीक्षा देऊन मागासवर्गीयाचे दाखले जोडून म्हणजे आरक्षणाचा फायदा SCचा किंवा STचा किंवा OBCचा किंवा अपंगाचा किंवा खेळाचं सर्टिफिकेट काढून असे जे काय ज्यांनी काय UPSCच्या परीक्षा दिल्या असतील किंवा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षा दिल्या असतील आणि त्याच्यातून जे काय कोणी प्रांत, तहसीलदार, BDO अशा जे काय पोस्ट पटकावल्या असतील किंवा जिल्हा कलेक्टर, पोलीस आयुक्त म्हणजे UPSCच्या, तर त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. आपण हे वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांचा आपण वारंवार चर्चा ऐकलेली आहे. म्हणजे पूजा खेडकर यांचे वडील देखील IAS अधिकारी होते, आजोबा देखील IAS अधिकारी होते, परंतु आजोबाचे देखील त्यांच्या कारकीर्द ही वादग्रस्तच ठरलेली होती, वडिलांची कारकीर्द देखील वादग्रस्तच ठरलेली होती आणि पूजा खेडकर यांची देखील कारकीर्द वादग्रस्तच ठरलेली आहे. आणि पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकर ह्या तर एकदम वादग्रस्तच आहेत. त्यांनी शेतकऱ्याला एका पिस्तूल घेऊन धमकवलेलंच आपण पाहिलेलंच आहे. त्याचबरोबर पूजा खेडकर यांचं जे प्रकरण काढणारे माहिती अधिकार कार्यकर्ते जे कुंभार म्हणून आहेत त्यांचं देखील आपण अभिनंदन केलं पाहिजे. कारण की पूजा खेडकर यांची जी ऑडी गाडी होती त्या ऑडी गाडीवरती लाल दिवा लावून पुणे शहरातून सायरन देऊन ती गाडी फिरत होती. प्रथमतः माहिती अधिकारामध्ये ही गाडी महाराष्ट्र शासनाची आहे का खाजगी आहे हे माहिती अधिकारामध्ये माहिती मिळाली. RTO कडून माहिती मिळाली. RTO कडून या गाडीच्या नंबरवरती माहिती मिळाल्यानंतर असं निदर्शनास आलं की ही गाडी खाजगी मालकी तत्वाची गाडी आहे. आणि मग कायदा असा सांगतो आपला की खाजगी गाडीला लाल दिवा किंवा सरकारी महाराष्ट्र शासन पुणे प्रादेशिक विभागाने माहिती दिल्यानंतर समजलं की ही गाडी शासकीय नसून पूजा खेडकर यांच्या मालकीची आहे. त्यानंतर याची जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करण्यात आली. तक्रारीनंतर पोलीस आयुक्तांकडे तक्रार करण्यात आली. त्यानंतर हे प्रकरण खरं वास्तविक पाहता गाजलं आणि त्यानंतर आपण पाहिलं की पूजा खेडकर यांची मगरुरी किती होती हे देखील पाहिलं. पण पूजा खेडकर हे एकमेव उदाहरण महाराष्ट्रामध्ये नाही. महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाचे दाखले किंवा SC समाजाचे दाखले, ST समाजाचे दाखले, OBCचे दाखले काढून असंख्य लोक असेच शासकीय सेवेमध्ये रुजू झालेले आहेत. त्याचबरोबर पुनर्वसनाचे दाखले काढून किंवा खेळाडू असलेल्याचे दाखले काढून किंवा अजून काही अशा स्वरूपाचे अपंगाचे दाखले काढून बरेच जण शासकीय सेवेचा लाभ घेत आहेत. त्याच्यामध्ये IAS असतील, IPS असतील किंवा म्हणजे UPSC अंतर्गत परीक्षा झालेल्या त्यातले असतील, काय काय महाराष्ट्र राज्याचे म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा देऊन कामाला लागलेले काय असतील, तर या सर्वांची चौकशी होणं गरजेचं आहे. त्यातली त्यात ओपन जागा सोडून जे SC, ST आणि खेळाचं सर्टिफिकेट काढून, त्याचबरोबर अपंगाचं सर्टिफिकेट काढून जे नोकरीला लागले ते ह्या एक 10 वर्षाच्या कालावधीमध्ये या सर्व अधिकाऱ्यांची यांची पुन्हा जे ह्यांनी जे सर्टिफिकेट जोडलेलं आहे मागासवर्गाचं किंवा खेळाचं, तर ह्याची पुन्हा चौकशी केली पाहिजे. त्यावेळेस आपल्याला खरं कळेल की किती फ्रॉड अधिकारी आहेत, किती जणांनी खोटे सर्टिफिकेट काढून कामावरती रुजू झालेले आहेत, नोकरीला लागलेले आहेत. म्हणजे इतर समाजाचा त्यांनी किती फायदा करून घेतलेला आहे इतर म्हणजे जातीचा, वेगळ्या जातीचा, तर हे देखील शोधणं गरजेचं आहे. एकमेव पूजा खेडकर हे प्रकरण नाही, त्याच्यावरती निलंबनाची कारवाई होईल, जे काय व्हायचं ते होईल, पण अजून किती गुन्हेगार आहेत याच्यामध्ये, किती जणांनी खोटे दाखले काढून नोकऱ्या मिळवल्या ते हे देखील तपासणं तेवढंच गरजेचं आहे आजच्या. <clears throat> आणि जर तपासून जर अशा फ्रॉड अधिकाऱ्यांवरती जर कारवाई झाली तर भविष्य काळामध्ये असं कुणीही करणार नाही. आणि नुसती कारवाई त्यांच्यावरती नाही, त्यांना मदत करणारे म्हणजे अशा अनेक अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. आणि जर त्यांना मदत करणारे जे आहेत, म्हणजे खोटं सर्टिफिकेट काढून देणारे काय डॉक्टर.